नमस्कार शेतकरी मित्रांनो, गेले दोन दिवस आणि आज सकाळी एक बातमी आली आहे आणि ही बातमी जर खरी ठरली तर कांदा बाजारात पुन्हा एकदा मोठा धक्का बसू शकतो. बांगलादेशमध्ये आंदोलन चालू आहेत, यामुळे सीमेवर दोन्ही देशाच्या बॉर्डरवर तणाव निर्माण होऊ शकतात. पण शेतकरी मित्रांनो, ही बातमी जितकी भयानक वाटत आहे तितकी परिस्थिती कदाचित नसेलही. सकाळची ग्राउंड रिपोर्ट आधारित ही माहिती आहे, समोर घेऊन आलो आहे. कांदा निर्यातीबद्दल संबंधित हा व्हिडिओ पूर्ण बघू शकता. बांगलादेशमध्ये नेमकं काय चालू आहे? सध्या बांगलादेशमध्ये आंदोलन सुरू आहेत, प्रदर्शन चालू आहेत, काही ठिकाणी रस्ते बंद आहेत, काही ठिकाणी भारतविरोधी घोषणा चालू आहेत. म्हणून साहजिकच शेतकऱ्यांच्या, आपल्या सर्वांच्या मनात भीती निर्माण झाला आहे. कांदा निर्यातीचं काय? तर शेतकरी मित्रांनो, मागील कारण पाहता, मागील अनुभव पाहता आपल्याला माहीत आहे, राजकीय तणाव आला की सर्वात आधी फटका बसतो तो शेतीमालाच्या निर्यातीला. म्हणजे नेमके कांदा निर्यात चालू असताना कांद्याला गृहीत धरू शकता. पण प्रश्न असा आहे, या आंदोलनाचा किंवा राजकीय तणावाचा कांदा निर्यातीवर लगेच परिणाम झाला आहे का? लगेच परिणाम दिसत आहेत का? तसं अजूनपर्यंत म्हणजे सकाळपर्यंत, आज सकाळपर्यंत तसं काही दिसलेलं नाही आहे. उलट निर्यात झालेली रिपोर्ट समोर आलेली आहे, कारण आज सकाळपर्यंतचा थेट निर्यात रिपोर्ट आलेला आहे. आता लक्ष देऊन ऐका शेतकरी मित्रांनो, लक्ष देण्यासारखं आहे. आज सकाळपर्यंतचा अगदी ताजा रिपोर्ट सांगतोय. काल वीस तारीख होती, वीस तारीख दिवसभर आणि आज रात्रीतून म्हणजे एकवीस तारीखपर्यंत घोसदंगा बॉर्डर असेल, हेली बॉर्डर असेल, या दोन्ही मुख्य बॉर्डरवरून एकूण त्र्याहत्तर गाड्या कांदा हे निर्यात झालेल्या आहेत. म्हणजेच प्रदर्शन चालू असताना, आंदोलन सुरू असतानाही निर्यात पूर्णपणे थांबलेली नाही. गाड्या क्लिअर होत आहेत, डिलिव्हरी होत आहेत आणि आपला माल जात आहे. बांगलादेशकडून आयात परवानगी आहे. सात डिसेंबरपासून बांगलादेश सरकारने अधिकृतपणे कांदा कांदा आयात परवानगी दिलेली आहे. दररोज साधारणपणे पन्नास परवाने दिले आहेत. प्रत्येक परवान्यात तीस टन कांदा जात आहे. याचाच अर्थ असा स्पष्ट आहे, बांगलादेशला कांदा हवा आहे, आयात थांबवण्याचा निर्णय नाही, गरज असल्यामुळे परवानगी दिलेली आहे. म्हणूनच आंदोलन असलं तरी देखील सरकारचा अधिकृत निर्णय सध्या निर्यातीच्या बाजूने आहे असं दिसून येत आहे. मग आपला कांदा बाजारभाव का दबावात आहे हा प्रश्न निर्माण होतोय. जर निर्यात चालू आहे तर बाजारभाव थोडे खाली का येत आहेत?
याची तीन कारणे मुख्य कारणे असू शकतात, मी मांडलेली आहे. पहिलं, आंदोलनामुळे मानसिक भीती निर्माण झालेली आहे. दुसरं, या भीतीमुळे मार्केटमध्ये डबल टिबल आवक येत असताना आपल्याला दिसत आहे. आणि तिसरं, जवळजवळ आपल्याला दोनशे गाड्यांची आवक आपल्याला सोलापूर मार्केटमध्ये किंवा इतर मार्केटमध्ये दोनशे गाड्यांच्या जवळपास आवक येत होती, पण त्या ठिकाणी आपल्याला काल आणि परवा असे दोन दिवस चारशे ते साडेचारशे ते पाचशे गाड्यांची टोटल आवक आलेली आपल्याला दिसून आली. यामुळे तणाव निर्माण होऊन भाव डगमगले दिसून येतात. लासलगाव, नाशिक, सोलापूरसारख्या बाजारात काही ठिकाणी दर थोडे बदललेले दिसून येत आहेत. पण लक्ष ठेवा, हा पॅनिक ड्रॉप आहे, पूर्णपणे कोसळणं असं म्हणता येणार नाही. आता खरी लढाई उद्यापासून सोमवारपासून ते शनिवारपर्यंत कळणार आहे. जर सीमा सुरळीत राहिली, गाड्या क्लिअर होत राहिल्या, परवाने सुरूच राहिले तर बाजारभाव स्थिर राहण्याची पूर्ण शक्यता आहे आणि वाढण्याची तितकीच शक्यता आहे. पण जर आंदोलन तीव्र झाले, बॉर्डरवर अडथळे वाढले तर अल्पकालीन दबाव येऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला उद्या म्हणजे सोमवारपासून आवक कसे असतील ते महत्त्वाचं ठरणार आहे आणि जो लिलाव आहे तो सावध लिलाव दिसू शकतात, पण मोठी घसरणही होण्याची शक्यता नसणार आहे. आणि सोमवारनंतर बांगलादेशसाठी निर्यातीच्या गाड्या गेल्याचा रिपोर्ट आला तर पुन्हा भाव स्थिर किंवा थोडे सुधारू शकतात. म्हणजेच सध्या घाबरून जाण्यापेक्षा काय बातमी येते किंवा काय बाजारभाव चालू आहे याकडे लक्ष देणं गरजेचे दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, मला वाटतं घाई गडबड न करता रोजचा बाजार तपासा, निर्यातीचे अपडेट पाहत राहा, अफवावर विश्वास ठेवू नका, कारण सध्या निर्यात पूर्णपणे बंद झालेली नाही, ती हळूहळू का होईना चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंटमध्ये लिहू शकता. बाजारभाव टिकतील का, बाजारभाव कसे राहतील? आणि तसेच हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मी भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान. शेतकरी मित्रांनो, हा शनिवारचा व्हिडिओ आहे, शनिवारचा लिलाव आहे. भरपूर आवक असल्यामुळं लवकर लक्षात आला नव्हता आपल्याला बाजारभाव, तर काही लिलाव दाखवलेला आहे, तुम्ही व्हिडिओ बघू शकता. दोन हजार रुपयापासून सुरुवात आहे, चोवीसशे चोवीसशे ना चोवीसशे रुपयापर्यंत फायनल गेलेला आहे. त्याच्या पुढं तेराशे रुपये गेलेला आहे. चिंगळीपेक्षा थोडा उगं साईज होता.
दोन हजार चारशे रुपये, चोवीसशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. भरपूर लॉट इथं आपल्याला बघायला भेटतील, सर्व नवीन लॉट आहेत. पुढे सोळाशे रुपये गेलेला आहे आणि जो सोळाशे रुपयाने गेलेला आहे तो मिनी गोल्टा असा होता.
गोलटा कांदा जो आहे तो
फकडी मिक्स पाचशे रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढं सतराशे पन्नास रुपये गेलेला आहे. गोल्टा होता हा पण पाचशे रुपये, एकदम खराब डॅमेज कांदा पाचशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. चिंगळी सहाशे रुपये गेलेला आहे. पुढे मोठा लॉट आहे, बघूया काय जातोय. साईज पण मोठी आहे.
पंचवीसशे रुपये एन एम एस.
अडीच हजार रुपयेपर्यंत एक लॉट बघायला भेटलेला आहे आणि याच्या अगोदर सुद्धा सत्तावीस रुपयेपर्यंत गेलेला होता. आपण तेव्हा नव्हतो लाईव्हमध्ये, आपण दुसरीकडे दाखवत होतो.
बघूयात पुढे.
दोन हजार तीनशे रुपयेपर्यंत तेवीस रुपये हा लॉट गेलेला आहे. ड्राय आहे कांदा. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही परत एकदा मी सांगतोय, हा व्हिडिओ शनिवारचा होता आणि शनिवारचा जो बाजारभाव होता एक नंबर क्वालिटीचा बाजारभाव, साईज असलेला तो वाळलेला ड्राय कांदा तेवीस रुपयेपासून आपल्याला भरपूर लॉट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेला आहात.
परत एकदा इथं साईज आहे, वाळलेला आहे.
तेवीस रुपयेपासून चोवीस रुपये, पंचवीस रुपये असे गेलेले होते भरपूर लॉट.
मित्रांनो, याच्यामध्ये ओला माल येतोय, डॅमेज कांदा पडत आहे.
पण त्याच ठिकाणी काही लॉट अपवाद लॉट, क्वचित लॉट हे पंचवीस रुपयेच्या पुढे म्हणजे सत्तावीस रुपयेपर्यंत काही लॉट बघायला भेटले होते. आणि त्याच ठिकाणी उन्हाळी कांद्याचा बाजारभावसुद्धा आपल्याला लेवलनेच दिसला होता. दोन चार लॉट अपवाद लॉट उन्हाळी कांदा आपल्याला अठ्ठावीस रुपये, पंचवीस रुपये असा दि दिसून आला होता. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, व्हिडिओ उपयुक्त वाटतोय तर व्हिडिओला एकदा लाईक करून घ्या, इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. परत भेटू आपण उद्याच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. दोन हजार तीनशे रुपये,
चारशे.
दोन हजार चारशे.